नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी प्राजक्ता राजेश दराडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मी आपली उमेदवार. मी आज इथे खूप अवास्तव वायदे करणार नाही आहे. इतकंच सांगेल की राजकारण नको, काम हवंय, फोटो नको, विकास हवाय. आपण बघतोय की सिन्नर शहर हे आता विस्तारत चाललं आहे. सिन्नर शहराचा भाग हा वाढत चालला आहे, त्याचप्रमाणे तेथील समस्या देखील वाढत चालल्या आहे. पण मला खात्री आहे, आपण सगळ्यांनी साथ दिली, सगळ्यांनी पाठिंबा दिला किंवा आपण सगळे एक झालो तर कोणतीही अडचण, कोणती समस्या ही मोठी नाही. आपलं एकमत हे सिन्नरला नवीन दिशा देईल, आपला विश्वास महिलांना सबलीकरण देईल आणि आपला पाठिंबा हे सिन्नरचं उज्ज्वल भविष्य ठरवेल. आपली निशाणी आहे मशाल. मशाल म्हणजे न्याय, ज्योत, ताकद आणि शिवसेनेचं प्रतीक. तर आपण सर्वांनी मशालीला मतदान करावं आणि आपला प्रभाग आपण उजळून काढूया. तसेच आपले अध्यक्षपदाचे उमेदवार पिटूकाका चोथवे आणि सिन्नर शहरातील सर्व आमच्या पक्षाचे उमेदवार यांच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करते की त्यांनी मशालीला मतदान करावं आणि आपला सिन्नर हा आपण उजळून काढूया. धन्यवाद.